नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी बातमी. तुळजापूरजवळ अपघातात म्हसवडच्या युवकाचा मृत्यू, ज्योत आणण्यासाठी गेला अन काळाचा घाला घातला. म्हसवड येथील दुर्गा उत्सवानिमित्त तुळजापूर येथून ज्योत आणण्यासाठी निघालेल्या म्हसवड येथील दुर्गा उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या टेम्पोचा तुळजापूरजवळ झालेल्या अपघातामध्ये एका युवकाचा मृत्यू झाला, तर दोघे गंभीर जखमी झाले आहेत. दत्तात्रय भगवान पिसे, वय सोळा, राहणार म्हसवड असे मृत युवकाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रविवारी रात्री श्री खंडोबा दुर्गा उत्सव मंडळाचे कार्यकर्ते तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिरातून ज्योत आणण्यासाठी टेम्पोने जाताना या टेम्पोची तुळजापूर नजीक रस्त्यावरील दुभाजकाला धडक बसली व टेम्पो पलटी झाला. या अपघातात दत्तात्रय भगवान पिसे, शुभम दिलीप चव्हाण, संदीप भारत शिंदे हे जखमी झाले आहेत. त्यांना शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले असता उपचारादरम्यान दत्तात्रय पिसे यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. दत्तात्रय पिसे यांच्या पश्चात आई व बहीण आहे. त्यामुळे म्हसवड परिसरामध्ये शोककळा पसरली आहे.